ज्यावेळेला आपण नोकरी न करता उद्योग करण्याचा विचार करतो त्यावेळेला एक गोष्ट अधिक महत्वाची घडत असते आपल्याबाबत, की ज्यावेळेला आपल्याला नोकरी असते त्याला 10 वाजता डॉट कामाच्या स्थळी पोहोचणं, आणि जर त्या कामाच्या स्थळी आपण पोहोचत नसू तर आपल्याला लेट मार्क लागेल. 3 वेळा लेट मार्क आला तर आपला एक हाफ डे कट होईल. पण ज्या क्षणी आपण उद्योगिनी म्हणून म्हणवतो त्यावेळेला आपली जबाबदारी आणखीन कठीण होते, कारण आता लेट मार्क कोणी लावणार नाहीये, अबसेंट कोणी काउंट करणार नाहीये. मग आता जी वेळ ठरवली असेल, म्हणजे जर वेळ 10 ठेवली असेल तर 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 पर्यंत कामावर रुजू होऊन काम करणं आणि त्यावरती कोणी विचारायला येणार नसेल तो स्वयंप्रेरणेने ते काम करणं, ही वेळेची शिस्त हा सगळ्यात पाया आहे. लक्षात घ्या, आर्थिक नियोजन आणि वेळेचे व्यवस्थापन या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण जर आपल्याला वेळा पाळता येत नसतील तर आपल्याला पैसे देखील सांभाळता येत नाही. तुम्ही बघा, जे काही लोक उसने पैसे मागत असतात किंवा आपल्या आजूबाजू ज्यांची परिस्थिती चांगलीशी नाहीये त्यांना जरा 2 मिनिटं आठवा आणि त्यांचं वेळेचं व्यवस्थापन नाबाबत त्यांचे कशा प्रकारची वर्तवणूक आहे ही आठवली की तुम्हाला लक्षात येईल की आपली आर्थिक अवस्था जर दुरावस्था असेल तर त्याचं खरं उत्तर हे आपल्या वेळेच्या नियोजनात आहे. त्यामुळे जर आर्थिक नियोजन व्यवस्थित करायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला सांभाळावी लागणार आहे ती म्हणजे वेळेचं नियोजन. हे वेळेचं नियोजन आपण करायला लागलो तर लक्षात घ्या, तुमची 90% लढाई ही इथेच पार झालेली असेल. कारण का तर अनेक जणांचं असं असतं की मला कोणी बॉस नको, I want to be my own boss, म्हणून उद्योग सुरू करायचा आहे आणि त्या उद्योगात येणं गोष्ट चांगली आहे, पण कोणी बॉस नसताना आपणच स्वतःचे बॉस होणं हे अधिक कठीण आहे ना. जिथे लेट मार्क लागत असेल तर आपला देखील पैसे आपण कट केले पाहिजे. मला एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न उपस्थित करायचा आहे, तो म्हणजे आपल्या उद्योगातनं दर महिन्याला आपल्यापैकी किती जणी अशा आहेत की ज्या पगार घेतात?
लक्षात घ्या, तुम्ही पगार घेता, व्हेरी गुड. मॅडम तुमचं नाव? प्रार्थना, प्रार्थना नागवेकर. लक्षात घ्या, जर आपल्याकडे एखादा एम्प्लॉई काम करत असेल, जी कोणी सहाय्यक तुम्ही अकाउंटंट कोणालाही घेतलं असेल, तर त्याला जसं आपण पगार देतो तशाच प्रकारे आपण जर देखील काम करत असू तर आपला देखील काय योग्यतेचं आपण काम करत आहोत त्याप्रमाणे पगार घ्यायला सुरुवात करणं ही सगळ्यात महत्वाची आर्थिक शिस्त आहे. आणि उद्योगिनीच असं नाही, मोस्ट ऑफ उद्योजक देखील ही गोष्ट करणं टाळतात. आणि जे मला येणारे पैसे आहेत, जो म्हणत असू आपण जो गल्ला आहे, त्या गल्ल्यामध्ये जे पैसे येत आहेत, आज दिवसाभरात जर 2000 रुपये आले आणि मला जर घरात काहीतरी सामान आणायचंय आणि त्याच्यासाठी 500-700 रुपये लागणार आहे, ते सुद्धा मी जर त्यातच वापरत असेल तर लक्षात घ्या, उद्योजक म्हणून मीच माझ्या रेव्हेन्यूवरती डल्ला मारतोय. It is first type of corruption. जर आपले आर्थिक खर्च असतील तर ते माझे आर्थिक खर्च मग तुम्ही ठरवू शकता की मला 15,000 घ्यायचेत, मला 50,000 घ्यायचेत, दर महिना मी माझं काम 1 लाख रुपये पगाराच्या योग्यतेचे करतेय, मला 1 लाख रुपये दर महिना पगार मिळतोय, पण तो 5,000, 10,000, 15,000 जो काय आकडा ठरवला असेल तर तो नियमितपणे आपण बाजूला काढणं आणि आपले जे सगळे खर्च आहेत वैयक्तिक आयुष्यातले ते त्या पैशातनं करणं आणि व्यवसायाचे खर्च हे व्यवसायातनं करणं, आपले खर्च हे आपल्या पगारातनं करणं, हा पहिला आर्थिक नियोजनाचा नियम आहे वेळेच्या व्यवस्थापनानंतरचा. आणि यात वेळेचं व्यवस्थापन अधिक दडलेलं आहे की जर आपण एक दिवस सुट्टी घेत असू तर आपला देखील पगार कट केला पाहिजे आपण. ही शिस्त पाळली गेली तरच आपला देखील उद्योग उद्या जाऊन मोठा होणार आहे, लखपती दीदी म्हणून आपल्याकडे लोक बघणार आहेत. आणि जर आपल्याकडे सहानुभूतीने कोणी पाहू नये अशी जर आपली मनापासून इच्छा असेल तर त्यासाठी स्वयंप्रेरणेने आधी आपल्याला शिस्तबद्ध काम करणं सुरू करायचंय. लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचा उद्योग सुरू करण्याची मूळ प्रेरणा काय असते? का बरं उद्योग आपण सुरू करतो?
त्यातून काहीतरी इन्कम जनरेट करण्यासाठी.
बर, इन्कम जनरेट करणं ही एक गोष्ट आहे, पण तो उद्योग तरतोच का?
ते स्वतःची आवड.
तुम्हाला पैसे मिळावे म्हणून मी तुमच्या फूड स्टॉल वरती येऊन खाणार आहे का?
संवेदन.